राधानगरी तालुक्यातील गरजू कुटुंबांसाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नातून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ३३३४ लाभार्थ्यांना घरकुलं मंजुरीची पत्र वितरित करण्यात आली. या योजनेसाठी 48,34,30,000 रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलंय. त्यामुळं अनेक कुटुंबांचं हक्काच्या घराचं स्वप्न साकार होणार आहे. राधानगरी तालुक्यात ३३३४ गरजू कुटुंबांसाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या विशेष प्रयत्नातून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलं मंजूर झाली आहेत. मंजुरी पत्रांचं वाटप गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या योजनेमुळे तालुक्यातील गरजू कुटुंबांना स्वतःचं घर मिळणार आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे अनेक कुटुंब स्थिर आणि सुरक्षित निवाऱ्याच्या दिशेनं वाटचाल करतायत, असं गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी सांगितलं. लाभार्थ्यांनी मंजूर पत्र प्राप्त झाल्यानंतर तातडीनं पुढील प्रक्रिया पूर्ण करून घरकुल उभारणीच्या दिशेनं पावलं उचलावीत, असं आवाहन पंचायत समिती प्रशासनाकडून करण्यात आलंय. ही घरकुलं 100 दिवसाच्या आत पूर्ण करायची आहेत. यावेळी माजी सभापती मोहन पाटील, वंदना हळदे, माजी उपसभापती रवीश पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी अरडे, विलास रणदिवे, सर्जेराव पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी मल्हारी बनसोडे, आम्रपाली देवेकर, विस्तार अधिकारी लालासो मोहिते, राजूसिंग सुंदरडे यांच्यासह पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी उपस्थित होते.